मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरावेळी माझ्याकडून ती चूक झाली, शरद पवारांची जाहीर कबुली. आरक्षणासंदर्भात सर्व पक्षांची भूमिका बरोबर आहे, मात्र सर्वांना आरक्षण देण्याचं काम हे सरकार नक्की करेल, केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांचे प्रतिपादन. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे शहरात आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. तेव्हा बोलताना शरद पवार यांनी आरक्षणासह अन्य काही मुद्द्यांवरती सुद्धा भाष्य केलंय.
उद्या निवडणुका म्हणजे उद्या विधिमंडळ संसदेचं अधिवेशन वगैरे संपल्यावर या प्रकारचा सुसंवाद साधायला अधिक प्रयत्न करावे लागतील. व्यक्तिगत माझा एक अनुभव असा आहे की मी नामांतराचा निर्णय ज्यावेळी घेतला त्यावेळेला हा निर्णय मी विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथे घेतला आणि त्याची रिॲक्शन इथं झाली. ती रिॲक्शन झाल्याच्या नंतर त्याची किंमत काही गरीब लोकांना ही द्यावी लागली. त्या माझ्या लक्षात माझी चूक आली की माझी चूक अशी होती की निर्णय मी मुंबईत बसून घेतला, पण या निर्णयामध्ये ज्यांची नाराजी होती त्यांच्याशी डायलॉग मी अजिबात केला नाही. आणि त्याच्यानंतर मी स्वतः बाकीचा कार्यक्रम थांबवला आणि मराठवाड्याच्या जवळपास सगळ्या कॉलेजेसमध्ये मी स्वतः गेलो, विद्यार्थ्यांशी बोललो, सुसंवाद साधला आणि त्याच्यानंतर एक वर्ष दोन वर्षांनी त्या निर्णयाला विरोध लोकांचा झाला होता, त्या निर्णयाला लोकांनी संमती आणि सहमती दाखवली. आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हा जो आरक्षणाच्या प्रश्नावर इश्यू झालेला आहे त्याच्यातून हा सुसंवाद या नव्या पिढीशी साधायची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही नक्की करू, त्याची आवश्यकता मला वाटते.
ओबीसीतून आरक्षण द्यावं का, याबद्दल तुमची काय?
नाही, दोन गोष्टी आहेत की आरक्षण हा जरांगेंनी एक चांगलं स्टेटमेंट केलं तर माझ्या वाचनात आलं. तिने असं स्टेटमेंट केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत, धनगर आणि मुस्लिम यांना सुद्धा आरक्षण द्यावं असं स्टेटमेंट तुम्ही वाचत. त्याचं हे स्टेटमेंट माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि हे झाल्याच्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला तो घटक असा धनगर, लिंगायत, मुस्लिम हे ज्या प्रक्रियेमध्ये आली तर तुमचा जो प्रश्न आहे ती स्थिती डायल्यूट होईल, त्या स्थितीच्या संबंधीची कटुता जाईल असं मला वाटतं.
राज्यमंत्री murlidhar mohol यांनी शहरात उद्योजकांची बैठक घेतली आहे. त्यानंतर पत्रकारांसोबत संवाद साधलाय. यावेळी त्यांनी केंद्राच्या आर्थिक अधिवेशनासंदर्भात संपूर्ण तपशील दिलाय.
काय
नाही, एक तर काही आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारचं माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या वर्षीचं जे बजेट सादर झालं, अर्थसंकल्प सादर झाला, त्यावेळेस ठिकठिकाणी जाऊन या अर्थसंकल्पामध्ये नेमकं सर्वसामान्य माणसासाठी, या देशाच्या प्रगतीसाठी 2047चा जो काही संकल्प आहे विकसित भारताचा, तो पूर्ण करण्यासाठी म्हणून नेमकं याच्यामध्ये काय काय आहे याचं थोडं विस्तृत सादरीकरण असेल, माहिती देणं असेल, यासाठी आज मी Sambhajinagar शहरामध्ये आलो होतो आणि सर्व माझ्या सगळ्या संवाद माध्यमांशी आज त्याच्या संदर्भात प्रसार माध्यमाशी संवाद होता, तो आता झाला. एक पक्षाची बैठक आहे आमच्या या विभागाची, आज पक्षाची बैठक आहे, त्या बैठकीला आता जाणार.
सरकारही कुठे भूमिका घेत नाही, विरोधी पक्ष कुठे भूमिका घेताना दिसत नाही.
नाही, मला असं वाटतं की शेवटी ज्यांची त्यांची भूमिका ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी योग्य आहे. मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का तर आहे. ओबीसींचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, एकमेकाला विरोध कुठंच नाही, पण ओबीसींचे सोडून त्याच्यात देऊ नका. त्यामुळे ज्यांच्या ठिकाणी ते बरोबर आहेत, पण दोन्ही समाजाला न्याय देण्याचं काम निश्चितपणे या राज्यातलं सरकार करेल. 2014ला माननीय देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठ्यांना प्रथम आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, ते हायकोर्टात टिकवलं, पण सरकार बदललं आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात हे आरक्षण गेलं. आजही ज्या काही आरक्षणाच्या संदर्भात ज्या काही त्याच्यातल्या काही सूचना येत आहेत, आंदोलन करणारे आपले जी काही मंडळी आहेत मराठा बांधव, त्यांच्याकडनं काही म्हणणं येतं, त्याच्यावरती गांभीर्याने विचार चालू आहे. मला असं वाटतं लवकरात लवकर हा प्रश्न नक्की सुटेल.